स्वागत आहे तुमचं आपल्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आजच्या. आणि आज 21 तारीख आहे. मी आता केस धुवून घेतल्यात, काल रात्री तेल लावलेलं आईने, मग केस पुसून घ्यायला लागलो मी पूर्ण. जरा घातलेलो आहे. हा काय फक्त केस विंचरायचे आहेत आणि टिळा लावायचा आहे बस. मी आता इथं देवपूजा करून घ्यायला लागलो आपली, ठीक आहे. भगवंतांना आंघोळ घालायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर मी आवरून घेणार आहे. आई येईल आत्ता एवढ्यात, आई बाहेर गेल्या दूध आणायला, ती येईल. जरा बघा ही देवारीची जागा असं पुसून घेतोय, ठीक आहे, कापडानं. आता बघा मी बऱ्यापैकी रेडी झालेलो आहे. फक्त केस आपली जराशी सिस्टमॅटिकली, हां ओके ओके टाईपमध्ये मी आता तयार झालोय. आणि हां ही आपली बॅग आणि ह्यात आहे आपला चहा आणि हे आपले ग्लोव्ज. सगळं आवरून मला पटकन कामावर निघालं पाहिजे, कारण की आज पण आपल्याला उशीर व्हायला नको, टायमात पोचायला पाहिजे. मी आपल्या सिग्नलवर आहे आणि चारी बाजूला बघा धुके पसरलेत, ठीक आहे. आणि तिथं आपली हाय बिल्डिंग, तिथं आपल्याला कामाला जायचं आहे. आजपर्यंत फक्त मुंबईची गरमी बघितलेली, उन्हाळा बघितलेला, पण आज पहिल्यांदा प्रत्यक्षात थंडी बघतोय. तिथं बघा जरा धुके कसले मस्त पसरलेत. इतकी थंडी वाजते ना की सीटवर ते आणि गाडीवर पाणी जमा झालं जेव्हा मी गाडी काढत होतो. तर आपल्या मित्रांनो, आजचा सकाळचा आपला नाश्ता जो आहे ना तो आहे ढोकळा. ढोकळा आहे आणि ही चटणी आहे. कसली चटणी बनवली मला माहित नाही, पण डाळ ढोकळा चांगला आहे, पण थंड आहे जरासं, आणि चटणी पण छान आहे. आजच्या जेवणात <laughs> येणार आहे का सांगा, तुम्हाला घेऊ काय व्हिडिओमध्ये?
घे घे, घे, मला बोलतो.
बर बर, तुम्ही नाव सांगा तुमचं.
रामू जगताप.
बर बर, मी ह्यांची गाडी धुतोय. हा का, त्यांनी गाडी चालवून आले ना, मी ह्यांची गाडी धुवायला जातोय.
हा.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला. बरं, आजच्या जेवणामध्ये आपल्याकडे हाय मटकीची भाजी, चपाती, शेपूची भाजी, हे आपलं जेवण. संध्याकाळचे 6:30 व्हायला आल्यात आणि मी कॉलेजसाठी निघालो. मी आपल्या वर्गात आलोय, ठीक आहे. आणि आपले 2-3 मित्र आहेत ते बोलत आहेत, ठीक आहे. वर्गामध्ये आता मी बसलोय. साहिल काय अजून आला नाही, बाकीचे सगळे आले आहेत अजून बसलेत. बहुतेक आज असेल माझा लेक्चर, असला तर मी तुम्हाला सांगेन, नसला तरी पण मी सांगेन. आपण आता Treasure Hunt गेम खेळणार आहे. माझ्यासमोर ओवेस आहे आणि मोहीम आणि मी, आम्ही चौघ जण. कैसा लग रहा है? बढ़िया, बहुत ज्यादा मजा आ रहा है, मस्त. ही वाली अपनी टीम है. चल भाई, आणि मी यहाँ पे गेम स्टार्ट हो रहा है भाई अपना.
रुक, ए वेट.
ऐसे नहीं
पहले कौन है? सुमित, निकालो चिट्ठी एक.
सुमित
खोलो मत, रुको. अंकुश, निकालो चिट्ठी.
हाथ अच्छे साइड हो.
जय कृष्ण, निकालो एक चिट्ठी.
भाई, ही वाली आपली चिठ्ठी आहे, ठीक आहे, उघडून बघायचं नाही.
खोलो. हाँ, गो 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 गो, मुझे नहीं पता, गो.
आता लवकरात लवकर आपल्याला हुडकून काढायचं.
अरे मोहीन, हात पकड, हात पकडला है भाई.
Where lots of key are there, but the can't open any lock.
आप
आप आओगे मेरे पास तो होगा ठंडी का एहसास.
नहीं भाई, इधर नहीं है।
Guess who I am. अरे भाई, ये निशा मैम के पास में ये देख क्या लिखेला इसमें.
क्या?
ये देख, I am a place where lots of key were there, but they could open any lock. आप आओगे भाई मेरे पास में होगा ठंडी का एहसास.
अच्छा वो
Guess who I am. Nisha ma'am K pass में ही है.
मला वाटतं इथंच कुठेतरी असायला पाहिजे थंड पाणी. भाई यार, अजून कुठली जागा असू शकते जिथं थंड वातावरण असेल? इथंच कुठेतरी असणार बे. भाई हे रूम. हे मोईन, हे मोईन, कीबोर्ड, लॉट्स ऑफ की. मला वाटतं इथंच कुठेतरी असायला पाहिजे ते. Lots of key, lots of key, lots of key. अबे यार, कीबोर्ड
अरे मिल गया, चाबी वाला मिल गया, चाबी वाला मिल गया.
किधर?
बट उससे ना मैम से अपने को कुछ करना पड़ेगा, मैम को बोलना पड़ेगा.
चालू रहने दे लाइट.
चावीवाला मिळालाय, पण त्यासाठी मॅडमकडे जायला पाहिजे. दरवाजा लॉक आहे. अरे आ ना भाई यार. अरे मैम नहीं देंगी यार, इसलिए चल पट से चल भाई. डब्बे में देख, डब्बे में देख.
अरे वो डब्बा देखो. ओ मामा, बताओ ना.
अभी कैट फूड है इधर, लेके जाओ क्या मैं?
कौन सा?
<laughs> कैट फूड लेके जाओ क्या?
अरे भाई ये डब्बा ढूंढ यार.
मैं वाला नहीं है यार, ओशन फिश. इसमें देखेगा कुछ माइक है? नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं.
यार इसे ऊपर के ऊपर ही रखा होगा यार. इन लोगों को मिल रहा है, मतलब ऊपर के ऊपर ही है.
चाबी है बट और कुछ भी नहीं है.
अबे इतना नहीं छुपाएगी भाई.
तो भाई इतना क्या है इसमें यार?
ये अंकुश है, मैंने ढूंढ रहा भाई, पसीना आ रहा है ऐसे भाई.
I am, अरे सुन, I am a place where lots of keys are there but they could open any lock,
खड़े रहो यहीं पे. मामा, वो केबिन की चाबी है आपके pass? ये पहला केबिन की, जहाँ सब चाबी लटकाते.
they could open any lock.
ये वो वाला देखता है क्या?
भाई चाबी का गुच्छा वहां पर है पर उसका ताला नहीं खोल सकते.
तो हटाओ फिर मत.
हाँ तो ये वही है ना, हो गया ना, मिल गया ना एक फिर.
क्या
चाबी का गुच्छा जहाँ पे था अपन लोग खोल पा रहे हैं क्या?
बोल क्या मैम को?
ये बोलते मैम को, बोलते एक मिल गया.
सर यही है, देखो जहाँ पे चाबी है पर उसका ताला नहीं खोल सकते.
अंकल को ओपन करने बोलना. नहीं बोल रहा है.
वही चाबी का गुच्छा पर अपन खोल नहीं पा रहे.
काका को बोलना.
या या जरा पटकन या ना, इधर हो सकता है.
वही वही पर होगा, वही पर होगा.
हाँ, यहीं पे है भाई.
ते बघा, चावींचा गुच्छा दिसतोय ना तिथे बॉक्समध्ये. उघडा जरा, बहुतेक याच्या आत असू शकतोय.
इथेच थांबा, लगेच बंद पण करून टाका.
हां.
चल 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 चल.
ए थांबा, घाई करू नका, लाईट लावा आता.
लाईट नाही आहे ना हे उस पर तिथं नाही आहे. वरती जाऊन विचार पाहिजे. लॉट्स ऑफ कीज पर उसका ताला नहीं खोल सकते.
In a place where lots of keys are there.
मेरे पास आओगे तो थंडी का होगा एहसास. कूलिंग सिस्टम इथेच आहे फक्त. AC आणि कॅम्प्युटर, लॉट्स ऑफ कीज दोन्ही पण एकाच जागी आहेत.
इथे हे लावलंय म्हणजे इथेच होता क्लू. डबल टेप आहे इथे.
अरे यार, मला वाटतं इथलं कोणतं
कोणीतरी काढलाय क्लू.
काढला यार. हा माझावाला क्लू काढलाय कोणीतरी.
हा बोलो ना.
मेरा चिट्ठी इसने निकाला, कृष्णा ने.
I am the win.
इसका नंबर आया है बता.
हम लोग जीते second rank.
Second rank.
Second, वो भी बहुत मेहनत से.
और इसने मेरा निकाला वही है 10 नंबर.
हम लोग ने क्या क्या मेहनत किए, 3 बार तो नीचे गए थे, 6 बार तो ऊपर आए थे.
खडे.
बहुत मेहनत की हम लोग ने.
हाँ. गेम संपलेला आहे. माझा पण कोणीतरी चिठ्ठी काढली होती. तर आता विषय काय, आपल्या वर्गामध्ये, आपल्या कॉलेजमध्ये इन्फिनिटी होणार आहे, तर त्याचा पास मिळणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर पाससाठी आपल्याला इथं थांबावं लागणार आहे. आपला गेम तर झाला आहे, तर मी आता वर्गात आहे बघा. आपला वर्ग मोकळा आहे, आपले फक्त दोनच मित्र आहे आणि मी आता वर्गात थांबणार आहे जोपर्यंत सर येत नाही. रात्रीचे 10 वाजणार आहेत आणि मी आता कॉलेजमधून निघालो आपल्या घराकडं. आता मी आपल्या घरात पोचलोय, ठीक आहे. आणि मी आज खूप जास्त खुश आहे, कारण की आपण आज खेळ खेळला. मी त्या रूममध्ये गेलतो जिथं कनी आपलं जी चीट होती ती होती, पण मी तिथं जास्त शोधलो नाही, नाहीतर शोधलो असतं तर मी जिंकलो असतो. पण काय विषय नाही. आता बघू शकता मी तोंड हात पाय धुवून वगैरे जरा तयार झालोय. पण आज खूपच जास्त मजा आली, खूप म्हणजे खूपच जास्त. आणि सोमवारी ह्याच्यापेक्षा जास्त मजा येणार आहे, पण ते मी रिव्हील करणार नाही की सोमवारी हाय काय. ठीक आहे, तर आता बघू शकता जरासं प्रॅक्टिस करून करून आपली बॉडी तर व्हायला लागल्या, अजून थोडी व्हायला पाहिजे. यामुळं आपण उद्या हाय रविवार, उद्या सकाळी जाणार आपण डायरेक्ट प्रॅक्टिससाठी, ते पण डायमंड गार्डनमध्ये. आणि उद्या बघू आपल्याला काय तर नवीन रील, नवीन खायला. माझ्या प्रेमळ आईनं आत्ता भांडी घासून घेतलेली आहेत.